तंत्रमंत्र म्हणलं की भले भले शिकलेले लोकही तंत्रमंत्राला बळी पडतात. ज्यावेळेस रिचा तिच्या मुलाला भेटण्यासाठी जयपूरला यायची त्यावेळेस तिची एका व्यक्तीबरोबर विशेष ओळख झाली होती आणि ती व्यक्ती म्हणजे तांत्रिक प्रदीप. एखादा गरीब व्यक्ती पाहिला तो उपाशी असला तर लोक एक रुपयाही खर्च करणार नाहीत, परंतु असे जे तांत्रिक आहेत या तांत्रिकासमोर लाखो रुपये ओतायला लोक तयार असतात. तंत्रमंत्र असा काही प्रकारच नसतो, ही फक्त माणसाने निर्माण केलेली एक माया आहे. हे बघा, विज्ञानानं कितीही प्रगती केली असली आणि जग विकासाच्या कुठल्याही टप्प्यावर असलं तरी आज एक गोष्ट मात्र माणूस विसरायला तयार नाही किंवा माणूस त्या गोष्टीपासून लांब जायला तयार नाही, आणि ती गोष्ट म्हणजे तंत्र मंत्र. तंत्र मंत्र म्हणलं की भले भले शिकलेले लोकही तंत्रमंत्राला बळी पडतात. तंत्रमंत्राला बळी पडणाऱ्या महिलेची गोष्ट, सत्य घटना आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी संदीप एन के पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची जी कहाणी आहे ही कहाणी आहे दोन हजार एकोणीसची आणि ठिकाण आहे जयपूर. अतिशय सुंदर असं ठिकाण आणि जयपूरची ही घटना आहे. जयपूरमध्ये तीन फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला रस्त्याच्या साईडला एक कार उलटलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि ज्यावेळेस लोक ती कार पाहतात ती कार पलटलेली असते आणि कारपासून काही अंतरावरती एक महिला मृत्यू अवस्थेत पडलेली असते आणि मग लोक त्या ठिकाणी पोलिसांना इन्फॉर्म करतात, पोलीस त्या ठिकाणी येतात, ॲम्ब्युलन्स येतं, त्या महिलेची डेड बॉडी ही पोस्टमार्टमसाठी घेऊन जाण्यात येते. आणि ज्यावेळेस मग या प्रकरणाचा सगळा तपास पोलीस हातामध्ये घेतात त्यावेळेस मग या प्रकरणाचा उलगडा होतो. प्रकरण असं आहे की ही जी मृत महिला आहे तिचं नाव रिचा आहे आणि ही जी रिचा आहे हिचं लग्न दोन वर्षापूर्वी झालं होतं, परंतु पतीनं तिला घटस्फोट दिला होता आणि ती पतीपासून लांब राहत होती. या रिचाला फक्त एक लहान मुलगा असतो, त्यामुळे मग तो जो मुलगा आहे ती आजी आजोबाकडे ठेवते आणि ती स्वतः दुसरं लग्न करते मुंबईमधल्या एका मोठ्या उद्योगपतीशी. ही जी रिचा आहे या रिचाचं आयुष्य व्यवस्थित चाललेलं असतं. कधी ती तिच्या मुलाला भेटण्यासाठी जयपूरला तिच्या आईवडिलांकडे यायची, तिच्या मुलाला भेटायची आणि मग नंतर ती मुंबईला पुन्हा जायची तिचा जो दुसरा नवरा आहे त्याच्याकडं, आणि तिचा संसार एकंदरीत व्यवस्थित चाललेला होता. ज्यावेळेस रिचा तिच्या मुलाला भेटण्यासाठी जयपूरला यायची त्यावेळेस तिची एका व्यक्तीबरोबर विशेष ओळख झाली होती आणि ती व्यक्ती म्हणजे तांत्रिक प्रदीप. हा जो प्रदीप आहे हा तांत्रिक होता. जादूटोणा, बाहेर वसा अशा गोष्टी तो करायचा. प्रदीपची रिचाबरोबर ओळख होण्याचं कारणही इंटरेस्टिंग आहे. या प्रदीपनं काय केलं होतं की रिचा ज्या ठिकाणी राहायची तो तिच्या घरामध्ये नारळ, लिंबू, मिरची, त्याचबरोबर काही कवट्या अशा प्रकारच्या गोष्टी तो तिच्या घरामध्ये ती झोपलेली असताना घरात नेऊन टाकायचा. ज्यावेळेस रिचा सकाळी उठायची त्यावेळेस ती पाहायची तर ती घाबरायची. असं एक नाही दोनदा नाही तर असं अनेक वेळेस घडलेलं होतं. त्यामुळे मग शेजारचा एक व्यक्ती तिला सल्ला देतो की तू प्रदीपकडे जा. आणि मग ज्यावेळेस ती प्रदीपकडे जाते, हा जो तांत्रिक प्रदीप आहे हा प्रदीप तिला सांगतो की काही काळजी करू नका, हा एक विधी करा आणि या विधी केल्यानंतर तुझ्या घरामध्ये अशा वस्तू दिसणार नाहीत, कुणीतरी तुझ्या घरावरती करणी करण्याचा प्रयत्न करत आहे. खरं पाहिलं तर हा जो प्रदीप आहे हा प्रदीपच तिच्या घरामध्ये ह्या सगळ्या वस्तू ठेवायचा. आणि ज्यावेळेस मग प्रदीपनं हा उपाय केला त्यानंतर रिचाच्या घरामध्ये अशा वस्तू सापडल्या नाहीत, कारण प्रदीपच हा सगळ्या गोष्टी ठेवायचा. आणि मग रिचाचा त्या प्रदीपवरती विश्वास बसला. विश्वास इतका बसला की ती प्रदीपची प्रत्येक गोष्ट ऐकायची. काही नवीन खरेदी करायची असेल, काही व्यवहार करायचे असतील तर ती प्रदीपचा सल्ला घ्यायला लागली. आणि त्यामुळे मग प्रदीप आणि रिचा यांची चांगली ओळख झाली होती. रिचाचा मुलगा ज्या शाळेमध्ये शिकायला होता त्या शाळेचा संस्थापक भूपेंद्र, या भूपेंद्रला या रिचानं काही दिवसापूर्वी तीस लाख रुपये दिले होते आणि त्या भूपेंद्रकडनं वारंवार तिला व्याज मिळत असायचं. त्यामुळं मग रिचाला असं वाटायचं की या भूपेंद्र जे आहे या भूपेंद्रची परिस्थिती कायम अशीच राहायला पाहिजे आणि याच्याकडनं जो व्याजाचा पैसा येतोय प्रत्येक महिन्याला तो कायम येत राहावा अशी तिची इच्छा होती. म्हणून मग ती काय करते, जो तांत्रिक आहे प्रदीप याच्याकडं जाते आणि त्याला सांगते की तुम्ही असा काही प्रयोग करा की ज्यामुळे या भूपेंद्रकडे जे माझे पैसे आहेत हे कायम त्याच्याकडे राहतील, उलट तो अजून माझ्याकडे कर्ज घेईल आणि मग काही दिवसानंतर त्याला त्याची जमीन माझ्या नावावर करावं लागेल, अशा परिस्थिती त्याच्यावरती आणा. प्रदीप सांगतो की हे सहज मी करू शकतो, पण त्यासाठी तुम्हाला मला दोन लाख रुपये द्यावे लागतील. आणि तीही कबूल करते. दोन लाख रुपये ती तांत्रिकाला देते आणि हा सगळा प्रकार सुरू असतो. प्रदीप हा जो आहे हा भूपेंद्राचा मित्र होता. हा सगळा प्रकार प्रदीप भूपेंद्राला सांगतो. त्यावेळेस मग भूपेंद्र प्रदीपला म्हणतो की मी तुला तीन लाख रुपये देतो, तर रिचानं माझ्याकडनं पैसे मागितले नाही पाहिजे, तिनं माझ्याकडे पैसे मागू नये अशी वेळ आणण्यासाठी असा काहीतरी तू उपाय कर की ज्यामुळं मग ती मला पैसे मागणार नाही. आणि प्रदीप तेही कबूल करतो. आता या ठिकाणी डबल क्रॉस झालेला आहे. जादूटोणा वगैरे असा काही खरं तर प्रकार नसतोच, परंतु आजही काही लोकांचा या गोष्टीवरती विश्वास आहे. त्यामुळे लोक कोणावर भरोसा ठेवतील सांगता येत नाही. एखादा गरीब व्यक्ती पाहिला तो उपाशी असला तर लोक एक रुपयाही खर्च करणार नाहीत, परंतु असे जे तांत्रिक आहेत या तांत्रिकासमोर लाखो रुपये ओतायला लोक तयार असतात. अशातलाच हा प्रकार. हा जो तांत्रिक आहे प्रदीप, हा भूपेंद्राला असाच खेळ होतो. एक महिना होतो, दोन महिना होतात, बरेच दिवस जातात, परंतु रिचाचा काही बंदोबस्त होत नव्हता. ती वारंवार भूपेंद्राला व्याज मागायची, भूपेंद्राला ते व्याज द्यावं लागायचं. आणि मग एक दिवस प्रदीप भूपेंद्राला सांगतो की तुला खरं सांगतो, तंत्रमंत्र असं काही नसतं आणि मला ते शक्य नाही, मी रिचाचं तोंड बंद करू शकत नाही, तुला काहीतरी उपाय करावा लागेल. आणि मग भूपेंद्र विचारतो की काय केलं पाहिजे. त्यावेळेस प्रदीप सांगतो की या ठिकाणी रिचाला संपवलं पाहिजे आणि रिचाला जर संपवलं तरच तुझी या कर्जातून सुटका होणार आहे. आणि मग ठरल्याप्रमाणे हे प्लॅनिंग करतात. हा जो भूपेंद्र आहे हा दोन माणसं बोलवतो आणि मग एका रात्री संध्याकाळी हा जो तांत्रिक आहे प्रदीप हा रिचाला फोन करतो आणि सांगतो, तू जे मागच्या वेळेस सांगितलं होतं की भूपेंद्राला कायम कर्जात ठेवायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे आणि तो उपाय आजच करावा लागेल. आज अमावस्येची रात्र आहे आणि तुला आत्ता या ठिकाणी यावं लागेल, कुणालाही सांगू नको, नाहीतर हा उपाय काम करणार नाही आणि तू लवकर निघ, असं तो त्या रिचाला सांगतो. आणि मग रिचा रात्री अकरा वाजता तिची गाडी घेऊन या प्रदीपकडे निघते. ज्यावेळेस रिचा ही प्रदीप जवळ पोहोचते त्यावेळेस प्रदीप तिला एका सुनसान ठिकाणी घेऊन जातो. त्या ठिकाणी तिला सांगतो की या ठिकाणी गाडी लाव आणि तो तिला रोडच्या साईडला घेऊन जातो, एका दगडावरती बसवतो आणि तिला सांगतो की तू डोळे झाक आणि डोळे झाकल्यानंतर आपण हा उपाय करणार आहोत. ज्यावेळेस रिचा डोळे झाकते आणि ती शांत बसलेली असते त्याच वेळेस भूपेंद्र आणि भूपेंद्रनं आणलेली दोन माणसं लपून बसलेली असतात, ती बाहेर येतात, पाठीमागून रिचाचं तोंड धरतात आणि त्यानंतर मग ते रिचाचा खून करतात. ज्यावेळेस रिचा निश्चित पडलेली असते त्यावेळेस मग भूपेंद्र साईडला पडलेला एक दगड घेतो आणि रिचाच्या तोंडावर मारतो, जेणेकरून तो चेहरा विद्रूप होईल, ओळखता येणार नाही. या ठिकाणी रिचाचा मृत्यू झालेला आहे. आणि मग हा एक रोड ॲक्सिडेंट दाखवायचा आहे.
म्हणून मग रिचाची जी गाडी आहे ती ते हाताने पलटतात, उलटी करतात आणि ज्यावेळेस गाडी गाडी पलटी होते त्यावेळेस मग हे या ठिकाणाहून निघून जातात. पण ज्यावेळेस पोलीस या प्रकरणाचा तपास करतात त्यावेळेस पोलिसांच्या सगळ्यात आधी हे लक्षात येतं की ही गाडी जी आहे या गाडीचा ॲक्सिडेंट झालेला नाही, कारण गाडीच्या जे मिरर आहेत ते म्हणजे आरशे ते तसेच आहेत. आरशांना कुठल्याही प्रकारची चीर पडलेली नाही किंवा आरशे फुटलेले नाहीत, गाडीला कुठेही स्क्रॅच गेलेलं नाही किंवा अशी कुठलीही निशाणी दिसत नव्हती की गाडीचा ॲक्सिडेंट झालेला आहे. आणि या संशयामुळेच मग पोलीस त्या दिशेने तपास करतात आणि हे सगळे आरोपी पकडले जातात. मित्रांनो, आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत. विज्ञानानं अनेक प्रकारची प्रगती केलेली आहे. आपण चंद्रावर जाऊन पोहोचलेलो आहोत, मंगळावर सुद्धा माणूस पोहोचलेला आहे. इतकी मोठी प्रगती माणसाने केलेली असतानाही माणूस आजही तंत्र मंत्र या गोष्टीवर विश्वास ठेवतो, हे खरंच एकदम आश्चर्य वाटण्यासारखं आहे. त्यामुळं आजच्या या सत्य घटनेतनं आपण एक गोष्ट समजून घ्यायची आणि एक गोष्ट आपण शिकायची, ती म्हणजे तंत्र मंत्र या गोष्टीवर विश्वास ठेवायचा नाही. खरंच या गोष्टी फसवाफसवीच्या गोष्टी आहेत, याच्यामध्ये तुमची मोठी फसवणूक होऊ शकतो आणि त्यामुळं आपण जागृत राहायचं आहे आणि अशा गोष्टीपासून लांब राहायचं आहे. जर तुमचा मित्र, तुमचे नातेवाईक कोणी तंत्र मंत्र अशा गोष्टींमध्ये अडकले असतील तर त्यांना बाहेर पडण्यासाठी तुम्ही त्यांना सल्ला द्या, कारण तंत्र मंत्र असा काही प्रकारच नसतो. ही फक्त माणसाने निर्माण केलेली एक माया आहे आणि या मायेमध्ये माणूस अजूनही अडकलेला आहे. पाहूया भविष्यात या तंत्रमंत्रामधून माणूस कधी बाहेर पडतोय. नमस्कार मित्रांनो, भेटूया पुन्हा आपण अशाच एका सत्य घटनेमध्ये. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असला तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.